अंबानींच्या सोहळ्यात तेजस उद्धव ठाकरे नाचलाय. समाज माध्यमात हा व्हिडिओ सध्या चर्चेत आलाय. अंबानींच्या लग्नात नाचणारा तेजस उद्धव ठाकरे आता निशाण्यावर आहे. अंबानीच्या सोहळ्यात तेजस उद्धव ठाकरे यांचा नाचतानाचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल होतोय. समाज माध्यमांवर तेजस उद्धव ठाकरे यांना आता निशाण्यावर घेण्यात आलेलं आहे. अंबानींच्या सोहळ्यात तेजस उद्धव ठाकरे यांचं नाच समोर येतोय आणि या नाचाचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल होतोय.
हो, माहिती आहे ना, एकांचा नातू अदानींचा ड्रायव्हर बनतो, दुसऱ्यांचा नातू अंबानींच्या लग्नात नाचतो. हां, आणि मग महाराष्ट्राच्या समोर येऊन गुजराती समाजाला शिव्या घालायच्या. मग याच्यापेक्षा आपल्या नातवंडांना अशा नाच्या आणि ड्रायव्हर होण्याचं बंद झालं पाहिजे ना, बंद केलं पाहिजे. मग कुठल्या तोंडाने तुम्ही गुजराती समाजाला अदानींना शिव्या घालताय? तुमच्या घरातले लोक कोण त्यांच्या गाडी चालवतात, कोण त्यांच्या लग्नाला नाचतात नाच्यासारखे.
बघा, त्यांना मी पहिलं पण सांगितलं, सायकोलॉजिकल मदतची गरज आहे, म्हणून त्यांच्याबद्दल मी जास्ती बोलत नाही. खूप परिणाम होतो त्यांच्यावर, कारण भाजपमध्येच लक्ष नाही देतात त्यांच्याकडे, तर मी काय बोलू शकतो. पण दुसरी गोष्ट म्हणजे जे आपण सांगितलं ते आमचा परिवारच आहे. आता आमची तिसरी पिढी आहे जी मैत्री असेल किंवा आमचा परिवार आहे आणि काही चुकीचं नाही आहे, लग्नात आहे.
अंबानींच्या सोहळ्यात तेजस उद्धव ठाकरे नाचलाय आणि त्या नाचाचा व्हिडिओ आता समाज माध्यमांवर व्हायरल होतोय.